महाराष्ट्र सरकारचा 100 दिवसाचा जो कृती कार्यक्रम आहे त्याच्या अनुषंगाने भूमी अभिलेख विभागामध्ये जे काही कामकाज ऑनलाईन पद्धतीने चाललेलं आहे त्याच्या अनुषंगाने आपल्याला माहिती देण्यासाठी आज खास आपण प्रेस बोलवली होती. कारण आज आमच्याकडे जे काही सेवा दिल्या जात होत्या त्या पूर्वीच्या पद्धती पारंपरिक पद्धतीनं सेवा दिल्या जात होत्या, परंतु आता मोजणीसाठी व्हर्जन 2 नावाचं आमचं जे नवीन आम्ही सुविधा दिलेली आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे कार्यालयात न येता 100% आपल्या जागेची मोजणी होऊन आपल्याला नकाशा हा ऑनलाईन पोच होणार आहे. ही माहिती मोठ्या प्रमाणावरती अजून जनतेपर्यंत पोचली नव्हती, म्हणून आपल्या माध्यमातून जनतेमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी म्हणून आपल्याला आज आवर्जून बोलवलेलं होतं. याच्यामध्ये मोजणीचा अर्ज ऑनलाईन करायचा आहे, मोजणीचं चलन ऑनलाईन अर्जदाराला भेटणार आहे, त्यांनी ते ऑनलाईन भरायचं आहे, त्याला ऑनलाईन मोबाईलवरती मेसेज येऊन तारीख निश्चित होणार आहे. त्या दिवशी त्या तारखेला त्या अर्जदाराने स्वतःच्या शेतावरती जागेवरती थांबायचं आहे, तिथंच मोजणी होणार आणि नंतर ते ऑनलाईन सर्वेअर व आमच्या कार्यालयाच्या माध्यमातून ते आमच्या व्हर्जन 2च्या पोर्टलवरती ते अपलोड होईल आणि ते प्रिंटआउट काढून भविष्यामध्ये खातेदार अर्जदाराला त्याला ज्या काही कायदेशीर कामासाठी किंवा विविध कारणासाठी त्यांना तो नकाशाचा वापर करता येणार आहे. यापूर्वी प्रत्येक गोष्टीसाठी फिजिकली कार्यालयात येणं बंधनकारक होतं, आज ती आवश्यकता राहिलेली नाही.
जे तांड्यावरचे किंवा जे आदिवासी आहेत त्यांच्यासाठी कशा पद्धतीने सुरू आहे? त्या ठिकाणी नेट देखील उपलब्ध नसतं, त्यांच्याकडे अँड्रॉइड फोन साधे असतात.
आज आपण बघतोय प्रत्येक तालुक्याला सेतू सुविधा केंद्र जसं आहे तसं प्रत्येक गावामध्ये, तांड्यामध्ये, वाडीवरती ई सेवा केंद्र चालू झालेलं आहे. त्याच्यामुळे नजीकच्या ई सेवा केंद्रामध्ये सुद्धा ह्या ज्या काही आमच्या सेवा आहेत त्या ऑनलाईन त्यांच्या मदतीनं भरू शकतात.